आज खूप अतिशय गणेश भक्तांच्या दृष्टीने आनंदाचा दिवस आहे आणि सिद्धिविनायक मंदिराचा विकास आराखडा तयार झाला आहे त्याचं सादरीकरण आहे जवळपास पाचशे कोटी रुपये आपण तरतूद केलेली आहे आणि पाहणी देखील आहे आणि त्याचबरोबर इथल्या ज्या म्हाडाच्या इमारती आहेत या महाडाच्या इमारतींच्या पुनर्विकासा संदर्भात जे काय प्रश्न आहेत या संदर्भात देखील काही इमारतींची पाहणी आम्ही करणार आहोत आणि जो रखडलेला पुनर्विकास आहे या माई मतदारसंघातला सदा सरवणकर आपले माजी आमदार आणि सिद्धिविनायकचे अध्यक्ष या ठिकाणी त्यांनी या राहुल शेवाळे आहेत आणि म्हणून या संपूर्ण भागातल्या गर लोकांना घरा घरं मिळाली पाहिजेत त्यांचा रखडलेला पुनर्विकास झाला पाहिजे आणि म्हणून या सर्व रखडलेल्या पुनर्विकासाला चालना देण्यासाठी या ठिकाणी आम्ही सुरुवात केलेली आहे म्हाडाचं एक चांगलं नवीन धोरण आपण तयार करतो आहे ॲफोर्डेबल हाऊसिंग आहे त्यामध्ये अफोर्डेबल रेंटल हाऊसिंग आहे वर्किंग वुमन हॉस्टेल आहे स्टुडंट हॉस्टेल आहे सिनियर सिटिझनसाठी देखील या हाऊजिंग स्कीममध्ये आम्ही त्यांना देखील न्याय देणार आहोत त्याचबरोबर जिरणी कामगार असतील ड्रेवाले असतील पोलीस असतील या सर्वांना सर्वांना गावठाण कोळीवाडा या विकास झाला पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे क्लस्टर डेव्हलपमेंट कारण एक इमारत बांधली स्टँडलोन उभी राहिली त्याला बाकी काही सुविधा मिळत नाही आणि आणखी एक आठ दहा इमारती एकत्र येऊन क्लस्टर डेव्हलपमेंट झालं ओपन स्पेस मिळते गार्डन मिळतं चांगल्या वैद्यकीय सेवा आरोग्य सेवा हॉस्पिटल या सगळ्या गोष्टी शाळा या सर्व अतिशय म्हणजे मुंबईमध्ये जो विकास होईल तो नियोजनबद्ध विकास होईल क्लस्टरच्या माध्यमातून त्यामुळे क्लस्टर हा अतिशय मुंबईकरांना वरदान ठरेल दिलासा देणारा प्रकल्प ठरेल मात्र जे आहे जाते काय तुम्ही पुनर्विकास करताय मात्र श्रेय घेण्यासाठी ठाकरे गट जो आहे तो ते प्रयत्न अंग्रेज बघा श्रेय घेण्यासाठी आम्ही कधी काम करत नाही बाळासाहेबांनी ते आम्हाला शिकवलं नाही श्रेय घ्यायला काम करावं लागतं घरात बसून श्रेय मिळत नाही घरात बसून प्रकल्प पुढे जात नाहीत आणि मी एकच सांगतो काय श्रेय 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 काय फायदा झाला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना महाराष्ट्रातल्या जनतेने एडिट करून डिलीट करून टाकलं काय आता तुम्ही अजून तुम्ही क्रेडिट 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 हे करताय अरे बाबा हे क्रेडिट जनतेने द्यायचं असतं जनतेने सांगायचं असतं चांगलं काम करताय म्हणून स्वतःच काय मी चांगलं काम केलं मी चांगलं मी असं कधी म्हणालो मी कधीच असं म्हणालो नाही की हे सगळं काम जे आहे महाराष्ट्रातल्या जनतेच्या आशीर्वादाने आपण करतोय एक टीम म्हणून करतोय आणि म्हणून यापुढे हाऊसिंग डिपार्टमेंट यू डी डिपार्टमेंट या माध्यमातून देखील या मुंबईचा विकास मुंबईचा रखडलेला विकास मुंबईच्या बाहेर गेलेला मुंबईकर पुन्हा मुंबईकर मुंबईमध्ये आणण्याचं काम आम्ही करणार आहोत आता मुख्यमंत्री देवेंद्रजी मी असेल अजितदादा असेल आमचं सगळं मंत्रिमंडळ या संपूर्ण विकासाच्या मागे आहे आणि विकासासाठी आता आम्ही फक्त प्रायव्हेट डेव्हलपरवर पण डिपेंड राहणार ना नाही ज्याने वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष सोडून दिले प्रकल्प असे प्रकल्प आम्ही एसआरए माडा एमएमआरडीए सी सिडको या संपूर्ण एजन्सी जे आहेत सरकारी त्यांच्या माध्यमातून ते सर्व प्रकल्प मार्गी लावणार आहेत भाई सिद्धि विनायक की आर्थिक पूजा की मुंबई चलो करिए और अपने लिए क्या मामला किस तरीके ऐसी सिद्धि क्या बोले मागी गणपति को किस तरीके ऐसी सहूलियत के हिसाब से मुंबई मागी मागी गणेश उत्सव का पहला दिन है आज गणेश भक्तों का बहुत खुशी का दिन है यहाँ पर सब लोग दर्शन ले रहे हैं मैं भी दर्शन लिया हूँ और यहाँ पर जो सिद्धि विनायक मंदिर है न्यास है उसका पुनर्विकास होना चाहिए उसका भी प्लानिंग किया है और उसका भी प्रेजेंटेशन है और आज इसके लिए पाँच करोड़ रुपए के लागत का कर्तु प्रोविजन किया हुआ है और इसमें एक भक्तों को अच्छी सेवा मिलेगी और और यहाँ पर लोग आराम से गणेश भक्त जी का दर्शन लेंगे और इसलिए ये सिद्धि विनायक मंदिर का डेवलपमेंट और यहाँ के भाड़ा के बिल्डिंग का जो डेवलपमेंट है रीडेवलपमेंट क्लस्टर के माध्यम से इसे करना है और इसलिए मैं यहाँ पर कुछ स्पॉट विजिट करूंगा वहाँ कुछ प्रकल्प देखूंगा विधायक कॉरिडोर बनाने के लिए हम कार्य सिद्धि जाने के लिए सिद्धि विनायक के दर्शन पहिल्यांदा डिपीडी जे आहे त्याच्यामध्ये शहराचं नियोजन शहराचा विकास शहराचे प्रश्न हे सगळे घेतले जाते काही चिंता नाही निधी वगैरे कमी नाही सरकार बरोबर काम करते सगळ्या योजना सुरू राहणार नवीन योजना करणार आहेत त्या चालू ठेवणार विकास प्रकल्प सुरू राहणार कल्याणकारी योजना सुरू राहणार